नमस्कार मित्रांनो, Sagar Info4u वरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण PD टेक्नॉलॉजीकडून जे आहे हा instant water heater जो आहे मागवलेला, जेणेकरून आपल्याला पाणी जे आहे ते लगेच गरम करता यावं वॉशरूममध्ये आणि जे गॅसवरती आपण पाणी ठेवतो ते न ठेवता आपल्याला जे आहे या गीझरच्या थ्रू जे आहे गरम पाणी करता यावं, यासाठी जे आहे आपण हा instant water heater geyser जो आहे तो मागवलेला आहे. तर आज आपण याचे फीचर्स बघणार आहोत आणि याला unboxing करणार आहोत. सोबत काय काय ह्याच्यात भेटतं हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो video खूप माहितीपूर्ण असणार आहे. जर तुम्हाला एक instant water heater मागवायचा असेल तर, आणि तुम्हाला जो आहे हा वाॅटर heater जर मागवायचा असेल तर हा video तुमच्यासाठी खूप माहितीपूर्ण असणार आहे. त्यासाठीच आपण हा video बनवत आहोत. तर चला मित्रांनो, विदाऊट एनी वेस्टिंग टाईम आपण हा video सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपण हे पार्सल ओपन करत आहे. पार्सलची पॅकेजिंग खूप चांगली आहे, त्यामुळे आतमध्ये काही डॅमेज वगैरे झालेलं नसणार आहे. ते आता आपल्याला ओपन केल्यानंतर कळेलच. आपण हे आता ओपन करत आहोत. बघू शकता, हा प्रोडक्ट जे आहे ते आपण ओपन केलेला आहे. तर सर्वात पहिलं जे आहे आपल्याला हा ग्रे कलरचा वाॅटर heater या ठिकाणी बघायला भेटतो. अशा पद्धतीने हा वाॅटर heater आहे. तुम्ही बघू शकता PD technology यांच्याकडून आपण हा वाॅटर heater मागवलेला आहे. इंस्टाग्रामवरती यांची आपण ॲडव्हर्टाईज बघितलेली आणि त्यानंतर जे आहे हा वाॅटर heater मागवलेला आपण, आणि मेड इन इंडिया आहे. आणि या ठिकाणी ह्यांचा मोबाईल नंबर आणि वॉटर हीटरबद्दल काहीशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याचसोबत मित्रांनो, हे जे आहे आपल्याला 12 महिन्याचं वॉरंटी कार्ड या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे. या वॉटर हीटरला काही जरी झालं तरी आपल्याला जे आहे त्यांनी रिप्लेसमेंट करणार असं सांगितलेलं आहे. आणि त्याचसोबत जे आहे हे वॉरंटी कार्ड देखील दिलेलं आहे. त्यासोबत अजून काय काय गोष्टी ज्या आहे या बॉक्समध्ये आपल्याला भेटतात ते बघूया आपण. तर या ठिकाणी आपल्याला एक तुरटी देण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी हे स्क्रू ड्रायव्हर देण्यात आलेले आहे.
सोबत आपल्याला जर हे स्टिक करायचं असेल घरामध्ये, जर तुमच्या स्टाईल असतील आणि तुम्हाला जे आहे ड्रिल नसेल करायचं, तर हे या ठिकाणी एक आपल्याला चिकटपट्टी देण्यात आलेली आहे, जेणेकरून आपण जे आहे ते डायरेक्टली ह्याला जे आहे स्टिक करू शकतो तिकडे आणि त्यावरती जे आहे हा वाॅटर हिटर जो आहे तो अडकवू शकतो. सोबत आपल्याला जर आपल्या घरात टाईल नसतील तर आपल्याला हे स्क्रू ड्रायव्हर देण्यात आलेलं आहे. या स्क्रू ड्रायव्हरच्या हेल्पने जे आहे आपण ड्रिल करून ह्याला स्क्रू ड्रायव्हरला लावून त्याला जो आहे हा वाॅटर हिटर लावू शकतो. आणि या ठिकाणी आपल्याला हा एक पाईप देण्यात आलेला आहे. हा पाईप जो आहे तो आपण या वाॅटर हिटरला लावून आपण हा वाॅटर हिटर जो आहे यूज करू शकतो. आणि हे जी वायर बघितली तर I think 1 मीटरपर्यंत याची वायर असू शकते. ओपन करू तर एवढ्या गोष्टी ज्या आहे आपल्याला या वाॅटर हिटरमध्ये भेटलेल्या आहेत. तर हा वाॅटर हिटर जो आहे तो आता आपण आपल्या घरामध्ये इन्स्टॉल करणार आहोत आणि त्यानंतर बघणार आहोत की खरंच ह्याने जे आहे इन्स्टंटली वॉटर हीट होतं का, पाणी लगेच याने गरम होतं का. अशा पद्धतीने जे आहे आपल्याला ह्या डिटेल्स या वाॅटर हिटरवरती दिलेल्या आहेत. आणि वाॅटर हिटर जो आहे तो प्लॅस्टिकचा आहे मित्रांनो, हे प्लॅस्टिक आहे आणि खूप हलका असा हा वाॅटर हिटर आहे. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे आहे स्विचला लावलेलं आहे, त्यासोबत इथे तुरटी लावलेली आहे. त्या तुरटीची जी आहे एक साईड या ठिकाणी जे मागे जे आहे तिकडे जे आहे ते आपण कनेक्ट केलेलं आहे आणि हा जो आहे तो वाॅटर हिटर आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, यांनी दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे इन्स्ट्रक्शननुसार आपल्याला जो आहे नळ चालू करायचा, मग इथे पाणी स्टार्ट होईल. त्यानंतर आपल्याला स्विच ऑन करायचं आहे. स्विच ऑन केल्यानंतर जे आहे तुम्ही बघू शकता इथे वाॅटर हिटर ऑन झालेला आहे आणि हा शॉक प्रूफ आहे, याच्यामध्ये शॉक लागत नाही. आणि आता हळूहळू जे आहे पाणी गरम व्हायला स्टार्ट होईल. हे शॉक प्रूफ आहे, ह्याच्यामध्ये जे आहे तुम्ही पाण्याखाली हात ठेवला तरी तुम्हाला शॉक लागत नाही. त्यामुळे हे जे आहे हे सेफ्टी आहे, यांनी सेफ्टी ठेवलेली आहे. फक्त या ठिकाणी जे इन्स्ट्रक्शन दिले ते तुम्हाला फॉलो करायचे. आणि पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे या ठिकाणी. तर मित्रांनो बघू शकता पाणी जे आहे ते एकदम गरम झालेलं आहे. आणि जेव्हा आपल्याला हा गीझर बंद करायचा असेल तेव्हा आपल्याला स्विच ऑफ करायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ते गीझरचं पाणी बंद करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा गीझर जे आहे ते काम करतो. तुम्हाला ही माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला हा गीझर घ्यायचा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की यांचा नंबर देईल.